नमस्कार शिक्षक विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे P R decode या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत T E T दोन हजार पंचवीस इतिहास या विषयाच्या मागील वर्षाचे आपण प्रश्न उत्तर म्हणजेच पी वाय क्यू पाहणार आहोत. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. पहा तर प्रश्न क्रमांक एक, सिंधू संस्कृतीची प्रमुख शहरे कोणती होती? सांगा बरं कोणती होती? तर ऑप्शन क्रमांक ए पाटलीपुत्र आणि वाराणसी, ऑप्शन क्रमांक बी हडप्पा मोहनजोडो, का ऑप्शन क्रमांक सी पाटण आणि दिल्ली, का ऑप्शन क्रमांक डी उज्जैन आणि नाशिक. सांगा बरं ह्याचं योग्य उत्तर काय असेल? तर पहा, ह्याचं योग्य उत्तर आहे हडप्पा आणि मोहनजोदडो, ऑप्शन क्रमांक बी. त्याचं सविस्तर स्पष्टीकरण बघूयात. सिंधू संस्कृती ही नगर योजना आणि व्यापारासाठी काय होती तर प्रसिद्ध होती. हडप्पा हे कुठं आहे तर पंजाबमध्ये आहे आणि मोहनजोडो हे कुठे आहे तर सिंध. ही दोन प्रमुख शहरे त्या काळी होती. प्रश्न क्रमांक दोन, अशोकाचे प्रसिद्ध शिलालेख कुठे आढळतात? तर सांगा ह्याचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक ए एलोरा, ऑप्शन क्रमांक बी गिरनार, ऑप्शन क्रमांक सी अजिंठा, का ऑप्शन क्रमांक डी अमरावती. तर पहा ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गिरनार. तर गिरनार अशोकाने आपल्या शासन काळात बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी अनेक शिलालेख काय केले तर कोरले होते. कशासाठी? बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करण्यासाठी. त्यातील एक प्रमुख गिरनार येथे आहे. समजलं विद्यार्थ्यांनो? चला ऑप्शन क्रमांक बी ह्याचं करेक्ट आन्सर आहे गिरनार. पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक तीन, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? सांगा बरं, हे उत्तर तुम्हाला नक्की आलंच पाहिजे. तर ऑप्शन क्रमांक ए सोळाशे चौसष्टमध्ये, ऑप्शन क्रमांक बी सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये, का ऑप्शन क्रमांक सी सोळाशे ऐंशीमध्ये, का ऑप्शन क्रमांक डी सोळाशे सत्तर. सांगा बरं कोणतं योग्य उत्तर आणि बरोबर उत्तर आहे? अचूक उत्तर सांगा विद्यार्थ्यांनो. तुम्हाला काय वाटतंय कोणतं उत्तर असेल ह्याचं? राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला हे तुम्हाला माहिती असलंच पाहिजे. आपण हे इतिहास चौथीपासून शिकत आहोत. तर पहा ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी. तर ह्याचं स्पष्टीकरण पहा. रायगडवर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला.
प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो की राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला किंवा कोणत्या किल्ल्यावर. त्यावेळेस तुम्हाला उत्तर सांगता आलं पाहिजे की रायगडावर राज्याभिषेक झाला. कधी झाला? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला झाला. प्रश्न चौथा, अठराशे सत्तावन्नचा उठाव कोणाच्या काळात झाला? तर पहा ह्याचे ऑप्शन. ऑप्शन क्रमांक A Lord Mountbatten, option B Lord Canning, option C Lord William Bentinck का ऑप्शन डी लॉर्ड डलहौसी. तर कोणते योग्य उत्तर आहे? कोणाच्या काळात हा उठाव झालेला होता अठराशे सत्तावन्नचा? तर बघा, ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लॉर्ड कॅनिंग. ह्याचं सविस्तर स्पष्टीकरण बघूयात. लॉर्ड कॅनिंग हा त्या काळात काय होता तर गव्हर्नर जनरल होता आणि ह्याच काळात काय झालं तर अठराशे सत्तावन्नचा उठाव झालेला आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पाच, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? तर सांगा बरं. ऑप्शन ए अठराशे पंच्याहत्तर, ऑप्शन बी अठराशे पंच्याऐंशी का ऑप्शन सी एकोणीसशे पाच का ऑप्शन डी एकोणीसशे पंधरा. सांगा बरं कधी स्थापना झाली? तर पहा, ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अठराशे पंच्याऐंशी. तर आपण ह्याचं सविस्तर स्पष्टीकरण बघ पाहूयात. काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशीमध्ये ए ओ ह्यूम यांनी केली. कोणी केली तर ए ओ ह्यूम. तुम्ही मला ह्याचं सविस्तर नाव कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. आज हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. तर बघा, हेच भारतातील पहिले काय होतं तर राष्ट्रीय राजकीय संघटन होते. काय होते? राष्ट्रीय राजकीय संघटन. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सहावा, दिल्ली सल्तनतचा संस्थापक कोण होता? सांगा बरं कोण होता? ह्यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन क्रमांक ए अलाउद्दीन खिलजी, बी इल्तुतमिश का ऑप्शन सी कुतुब ऐबक का ऑप्शन डी बलबन. सांगा बरं ह्याचं योग्य उत्तर काय आहे? तर पहा, ऑप्शन क्रमांक सी कुतुब ऐबक. तर दिल्ली सल्तनतचा संस्थापक कोण होता? तर ऑप्शन क्रमांक सी कुतुब ऐबक हा होता. ह्याचं सविस्तर स्पष्टीकरण पाहूयात. बाराशे सहामध्ये कुतुब ऐबकने गुलाम वंशाची स्थापना केली. कशाची केली तर गुलाम वंशाची स्थापना केली. कधी केली? बाराशे सहामध्ये व दिल्ली सल्तनतचा पाया रचला. कशाचा पाया रचला? दिल्ली सल्तनतचा. म्हणून तो कशाचा संस्थापक आहे? दिल्ली सल्तनतचा. कोण संस्थापक आहे? कुतुब ऐबक. पाहूयात प्रश्न क्रमांक सातवा, ताजमहाल कोणत्या राजाने बांधला? सांगा बरं कोणत्या राजाने बांधला असेल ताजमहाल? पाहूयात. आधी ऑप्शन बघूयात. ए अकबर, बी शहाजहान का सी औरंगजेब का डी बाबर. सांगा बरं कोणतं ह्याचं योग्य आन्सर असेल?
कोणी बांधला असेल ताजमहाल? तर पाहूयात, ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शहाजहान. तर ह्याचं स्पष्टीकरण आपण पाहणार आहोत. शहाजहानने आपल्या पत्नी, कोण होती त्याची पत्नी? मुमताज, हिच्यासाठी काय केला? ताजमहाल बांधला. का बांधला? तर मुमताज महलच्या स्मृतीत त्याने काय केलं? तर ताजमहाल बांधला. कोणी बांधला? शहाजहानने. पाहूयात पुढील प्रश्न क्रमांक आठ. भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी झाले? सांगा बरं कोणत्या वर्षी झाले? पाहूयात ऑप्शन ए एकोणीसशे वीस, बी एकोणीसशे तीस, सी एकोणीसशे बेचाळीस अँड डी एकोणीसशे सत्तेचाळीस. तर शिक्षक विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ह्याचा आन्सर द्या आणि तोपर्यंत आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त टी ई टीचा एम सी क्यू तुम्हाला ह्याचा अभ्यास करता येईल. तर पाहूयात, ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे बेचाळीस. पाहूयात ह्याचं स्पष्टीकरण. गांधीजींच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे बेचाळीसमध्ये करो या मरो या घोषासह भारत छोडो आंदोलन झाले. कोणाच्या खाली आंदोलन झाले हे? तर महात्मा गांधीजींच्या. कधी झाले? एकोणीसशे बेचाळीसला. पाहूयात प्रश्न क्रमांक नववा. पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? सांगा बरं कोणत्या वर्षी झाली? पाहूयात ऑप्शन ए पंधराशे सव्वीस, बी पंधराशे छप्पन का सी सतराशे एकसष्ट का डी अठराशे सत्तावन्न. सांगा बरं कधी झाली असेल तिसरी लढाई? तर पहा, ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सतराशे एकसष्टमध्ये पानिपतचे काय झालं तर तिसरे युद्ध झाले. सविस्तर स्पष्टीकरण पाहूयात. सतराशे एकसष्टमध्ये मराठ्यांचा अहमदशहा अब्दाली विरुद्ध पराभव झाला, तसेच मराठा साम्राज्याला मोठा धक्का बसला. तर कोणाचा पराभव झाला होता ह्याच्यामध्ये? मराठ्यांचाच. तर पाहूयात प्रश्न क्रमांक दहा. भारताचे संविधान कधी अंमलात आले? सांगा कधी अंमलात आले? तर पहा, ऑप्शन क्रमांक ए सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, ऑप्शन बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास का ऑप्शन सी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस का ऑप्शन डी दोन ऑक्टोबर एकोणीसशे पन्नास. सांगा बरं ह्याचं योग्य उत्तर काय आहे? तर पहा, ह्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. काय झालं तर त्या दिवशी सविस्तर स्पष्टीकरण पाहूयात. संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला काय केले? स्वीकारले गेले आणि अंमलात कधी आले? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला अंमलात आले. पाहूयात प्रश्न क्रमांक अकरावा. आझाद हिंद फौज कोणी स्थापन केली? सांगा बरं कोणी स्थापन केली असेल? पाहूयात ऑप्शन क्रमांक ए सुभाषचंद्र बोस, ऑप्शन क्रमांक बी महात्मा गांधीजी का ऑप्शन क्रमांक सी नेहरू का ऑप्शन क्रमांक डी भगतसिंग. तर सांगा बरं ह्याचं योग्य आन्सर काय असेल?
तर पहा, आझाद हिंद फौज ह्याची स्थापना कोणी केली? सुभाषचंद्र बोस. तर सविस्तर स्पष्टीकरण पाहूयात. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जय हिंद घोषणासह आझाद हिंद फौजची काय केली? स्थापना केली. त्यांनी जय हिंद घोषणा पण दिली आणि आझाद हिंद सेनेची स्थापना पण केलेली आहे. पाहूयात ह्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. सर्व धर्म समभाव हा विचार कोणत्या मुघल सम्राटाचा होता? काय वाटते, कोणाचा असेल हा विचार? औरंगजेबचा असेल, अकबरचा का बाबर का शहाजहान? कोणतं योग्य उत्तर असेल? पाहूया ह्याचं योग्य उत्तर काय आहे. ऑप्शन क्रमांक बी, अकबर. स्पष्टीकरण पाहूयात. अकबरने दीन ए इलाही धर्माद्वारे सर्व धर्म एक समान आहेत हा संदेश दिला. कोणत्याद्वारे? तर दिल ए इलाही हा धर्माद्वारे त्याने सर्व धर्म समभाव हा संदेश त्याने दिला. तर शिक्षक विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच व्हिडिओ आणि शॉर्ट्स ट्रिक्स तसेच पी वाय क्यू पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.